भुसाळ नगरपालिकेमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी सहभागी होते गायत्री भंगाळे हे उभे आहेत आणि गायत्री भंगाळे यांचं वातावरण भुसाळ शहरामध्ये अत्यंत चांगलं आहे लोकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर मिळतो आहे आणि हा प्रतिसाद लक्षात घेता विरोधी पक्षाचं दहावधान आणलेलं दिसतंय म्हणून विरोधी पक्षाने बरेचसे आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे किंवा ज्यांचा संबंध नाही राजकारणाशी परंतु जे समाजाचे आहेत अशांचे फोटो घेऊन त्यांनी आपला पाठिंबा आहे कमळाला अशा स्वरूपाचं एक जाहिरात दिलेली आहे मी अनेकांशी बोललो त्यांनी सांगितलं आम्हाला याबद्दल अम्दाल काहीही कल्पना नाही आहे आमचे फोटो त्या ठिकाणी थापले आमचं पाठिंबा ग्रहीत धरू नये म्हटलं अशा स्वरूपाची माहिती ते आज सोशल मीडियाच्याद्वारे पण देणार आहे आणि म्हणून या ठिकाणी हे जी जाहिरात आहे ही दिशाभूल करणारी जाहिरात आहे माझी विनंती राहणाऱ्या अशा कोणत्याही जाहिरातींना किंवा अफवांवर विश्वास ठेवू नका आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर बटन दाबून विजयी करा